या नोट बंदीच्या संदर्भातला एक व्हिडिओ फिरतोय, कोणी बघितलाय का? आहे का?
आज टी व्ही नाईनवर आला.
बघितला का कोणी? युट्यूब वरती आहे,
टी व्ही नाईनला आला नोटबंदीच्या विषयाबद्दल.
बघितलाय का?
रामदास.
काय त्याच्यामध्ये आहे?
बेंगलोर बेंगलोर बेंगलोरमध्ये शंभर कोटी ऐंशी लाख रुपये मिळालेले आहे.
ही नोटबंदीच्या संदर्भातलं व्हिडिओ, एक व्हिडिओ आहे नोटबंदीच्या संदर्भातला, कोणी बघितलाय का? अरे मग अँड्रॉइड फोन घेऊन काय करताय? बघितलेलं आहे ते बघा. आता त्याच्यामध्ये काय बदल, नोट बदलण्याच्या संदर्भातला रेशो काय तोही सांगा लोकांना. जुन्या नोटा जुन्या नोटा ज्या नव्या नोटांमध्ये परिवर्तन करायचं असेल, जुन्या नोटा बाद झालेल्या नोटा या नव्या नोटांमध्ये बाद नव्या नोटांमध्ये बदल करायचा असेल तर त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं आहे की तुमच्या जुन्या नोटा घेऊन या, आम्ही तुम्हाला नवीन नोटा देतो, पण देत असताना चाळीस टक्के आमचे, साठ टक्के तुमचे. आताही व्हिडिओ आहे, तो युट्यूब वरती आहे. म्हणजे नोट बदला किंवा नोट रद्द करणं आणि नोट नव्या नोटामध्ये परिवर्तन करणं ही एक नवीन लुटीची पद्धत आहे, हे लक्षात घ्या. ही नव्या लुटीची पद्धत आहे. अनेक जणांचे काळा पैसा होता हे मला मान्य आहे. या नोटा बदलण्याचा निर्णय झाला, रद्द करण्याचा निर्णय झाला, नव्या नोटा छापण्याचा निर्णय झाला, त्याच्याबरोबर अजून एक निर्णय झाला. माहिती आहे का काय निर्णय झाला तो? माहिती आहे का काय निर्णय झाला तो? निर्णय असा झाला की जुना नोटा जर बँकेमध्ये घेऊन आला आणि या नोटा कुठून आल्या हे सिद्ध करू शकला नाही तर त्याला सात वर्षाची सजा होईल.
म्हणजे चोरांनी काय केलं, नाकेबंदी करून टाक, कायद्याने नाकेबंदी करून टाक. जुन्या नोटा आहेत त्या बदलायच्या आहेत, आल्या कुठून या सांग, नाही सांगता आलं तर सात वर्ष जेलमध्ये जा. आता हे आ बैल मुझे मार असं कोण करणार आहे? म्हणजे मी स्वतःहून असताना जेलमध्ये जाऊ? म्हणजे ह्या दोन चोरांनी केलेली ही योजना आहे. ज्याच्या ज्याच्याकडे काळा पैसा होता त्याला लुटण्याची असणारी ही मार्ग होता आणि खूप लुटलं ते. साठ टक्के तुमचे, चाळीस टक्के आमचे. आणि इलेक्शन मध्ये पैशाचा सुळसुळाट अशी असणारी परिस्थिती. कालच आपण असताना अठरा बीजेपीचे आम खासदार आम्ही एकेका मतदारसंघामध्ये पंचवीस पंचवीस कोटी खर्च करू म्हणून म्हणतात, पंचवीस पंचवीस कोटी खर्च करू म्हणून सांगतायत. अरे बाबा, हे पैसे आले कुठून? पंचवीस कोटी आले कुठून? हाच काळा पैसा पांढरा पैसा, चाळीस टक्के साठ टक्के. आणि म्हणून हे जे चोरांचं सरकार आहे, या चोरांच्या सरकारला आपण घालवलं पाहिजे, हे असताना लक्षात. काँग्रेसवाल्यांची हालत फारच बेकार आहे. देशभर मोदी किती शिकला कोणाला माहिती नाही माहिती. त्याच्या वर्गमित्राला मी भेटून आलो, नक्की खरं सांगतोय. तो चहा कुठे विकत होता हे सांगू, त्याच्या बापाने कसं त्याला हाकललं हे सांग, त्याच्या काकाने कसं चहाच्या दुकानावरती ठेवलं तेही मला त्यांनी सांगितलं. आणि मग मी त्याला हळूच विचारलं, तू किती शिकलायस? तो म्हटला, मी आणि माझा मित्र नॉन मॅट्रिक आहोत. आता हा नॉन मॅट्रिक डॉक्टर झाला, हा नॉन मॅट्रिक आता डॉक्टर झालाय आणि त्याचा पेशंट काँग्रेस आहे.
सोनिया गांधी पेशंट आहे, रॉबर्ट वधेरा पेशंट आहे, राहुल गांधी पेशंट आहे, चिदंबरम पेशंट आहे, जयस्वाल पेशंट आहे, अशी नावं घेऊ शकतो. आणि गुलाम नबी आझाद सुद्धा पेशंट आहे. त्यांचा ट्रेजरर काय नाव त्याचं, म्हणजे अहमद पटेल, त्याच्यानंतर अजून दुसरं आहे ना मध्य प्रदेशचा, तोही त्याचा पेशंट आहे. आता मोदी या पेशंटला सांगतो, तुम्हाला जगायचंय की मरायचंय? आता कोणाला मरावं असं वाटतं मला सांगा, कोणाला मरावं असं वाटतं? कोणालाच वाटत नाही मला असं. आणि मग त्यांना मोदी म्हणतो, बघा मी दहावी पास नापास डॉक्टर आहे, तुम्ही माझ्यासारखं केलं तर तुम्ही जगाल, तुम्ही माझ्यासारखं केलं नाही तर तुमचं ऑपरेशन केल्याशिवाय मी राहणार नाही. त्यांनी शरद पवारांना तिहारचा रस्ता दाखवला. आजच्या बातमीमध्ये आहे की नाही? कालपासून आहे. मराठा समाजाला आग्रह करतो की थोडं सावधतेनं, फार शरद पवार शरद पवार करू नका. त्यांनी तिहारचा रस्ता दाखवला तो तो डाग निघालणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. जास्ती नाही बोलत, आमने सामने आले की शरद पवारांना सोडून देईन, काळजी नका करू. तेव्हा मराठ्यांनी जरा सावध राहावं असं माझं त्यांना आव्हान आहे. मित्रो, आता हा जो अर्धवट डॉक्टर आहे, हा अर्धवट डॉक्टर त्याच्या पेशंटला असं सांगतोय की जगायचं असेल तर मी सांगतो तसं वाग. आणि मग पेशंट विचारतो मी काय करू? तेव्हा मोदी त्यांना सांगतो, निवडणुकीमध्ये एकटंच जा, दुसऱ्याला घेऊन जायचं नाही. एकटंच जा, दुसऱ्याला घेऊन जायचं नाही म्हणजे काय? समझोता करू नका. देशभरामध्ये काँग्रेसचा कोणाशी समझोता झाला का? कारण डॉक्टर अर्धवट डॉक्टरांनी सांगितलंय ना, जगायचं असेल तर मी सांगतोय तसं वाग. काँग्रेस तशी वागते, काँग्रेस तशी वागते. आता मला सांगा की आपला स्वतःचा पोरगा आणि शेजारचा पोरगा पोलीस स्टेशनमध्ये असेल तर आपण सोडवण्याचा कोणाचा प्रयत्न करू? आपल्या पोराला ना. शेजारच्या पोराचं काय झालं तरी झालं.
आता सोनिया गांधीचा असणारा जावई दर दिवशी कुठे दिसतो आपल्याला? कुठे दिसतो? कोर्टात दिसतो ना. आता ती जावयाला वाचवणार की इथल्या मुस्लिम समाजाला वाचवणार सांगा? येडं बिचारा मुस्लिम समाज, भाऊक समाज काँग्रेसकडे डोळा लावून बसले. मी मुसलमानांना विचारतो की ते जावयाला वाचवेल की तुम्हाला वाचवेल? ती जावयाला वाचवेल, मुसलमानाचे जे होईल ते होईल, अखलाकचं जे होईल ते होईल, बघून घेऊ आपण नंतर. त्या मुस्लिम समाजाने शहाणं व्हायला शिकलं पाहिजे, शहाणं व्हायला शिकलं पाहिजे. काँग्रेस पक्ष हा अत्यंत अडचणीत आलेला पक्ष आहे, मान्य आहे मला. त्या का त्यांनी तर चंगच बांधलाय की काँग्रेसचं नामोनिशान मिटवायचं, म्हणून त्यांनी असताना अध्यक्षालाही ताब्यात घेतलं, कार्यकारी अध्यक्षालाही ताब्यात घेतलं, जनरल सेक्रेटरीलाही ताब्यात घेतलं आणि जावयालाही ताब्यात घेतलं आणि अर्धी वर्किंग कमिटीचं पेशंट करून टाकलं, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून सात विदर्भातल्या सात लोकसभा मतदारसंघातल्या निवडणुका अकरा तारखेला, या साथीच्या साथी सेना बीजेपीचे उमेदवार म्हणतात आहेत की आमची लढाई कोणाची, तर इथे वंचित बहुजन आघाडीची. दर दिवशी वर्तमानपत्रामध्ये येते. आणि मी अगोदर म्हणालो होतो की ह्या ब्लॅकमेलिंगच्या राजकारणामध्ये या ब्लॅकमेलिंगच्या राजकारणामध्ये काँग्रेस टिकू शकत नाही. मोदींनी मलाही ब्लॅकमेलिंग करायचा प्रयत्न केला की त्याला मारण्यासाठी असणारा मी एक टीम उभी केली. अरे म्हटलं, वाघाची शिकार करतात, उंदराची शिकार करत नाही. उंदराला फक्त टिक ट्वेंटी लागतं, त्याच्या पलीकडे लागतच नाही. तशी गप बसले.
समोरच्यानी हे म्हटलं तर तुम्हाला कार्य करायलाच लागतं. काँग्रेसकडे ती दमच नाही, अशी असणारी अवस्था आहे. कारण का हे गुंडांचं सरकार, हे बदमाशांचं सरकार आहे, हे माणुसकी नसणारं सरकार आहे. बघितलं असेल, एक एफ सिक्स्टीन विमान पाकिस्तानचं पाडलं. हा म्हणतो आम्ही पाडलं. अरे तुम्ही नाही पाडलं, एअरफोर्सवाल्यांनी पाडलं, कॅप्टननी पाडलं. आता ज्यांनी पाडलं दुर्दैवाने त्याच्या विमानाला सुद्धा गोळ्या लागल्या, फुटलं. त्यांनी जीव वाचवण्यासाठी पॅराशूटचा वापर केला. पुन्हा दुर्दैव की तो पाकिस्तानच्या हातामध्ये लागला. पाकिस्तानच्या हातामध्ये लागल्यानंतर राजकीय पक्ष असतील, सामान्य माणूस असेल, हा चिंता व्यक्त करायला लागला की हा सुखरूप आला पाहिजे, हा कॅप्टन सुखरूप आला पाहिजे. आणि म्हणून सरकारवरती सगळ्यांनी दबाव दिला की बिना इजा, थर्ड डिग्रीचा वापर न करता त्याला सुखरूप देशामध्ये घेऊन या. जयपूरच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी काय बोलला माहितीये? की मी एफ सिक्स्टीन पाडलं त्याचं कौतुक नाही, पण माझ्यावरती प्रेशर काय आणत होते तर त्या कॅप्टन अभिनंदनला सुखरूप घेऊन या. माझ्यासारखा असं म्हणत होता, पोरं बाळा असती तर बरी झाली असती याला. म्हणजे कुठल्याही कुटुंबाचं पोराच्या संदर्भात, पोरीच्या संदर्भातलं जो जिव्हाळा असतो तो त्याला कळला असता. आणि ज्यांनी ज्यांनी हे केलं त्याला तो कळला होता की बाई नाही, ह्याला काही इजा न होता हा या देशामध्ये आला पाहिजे. आणि पंतप्रधान काय म्हणतो की मी एफ सिक्स्टीन पाडलं त्याचं कौतुक नाही, पण अभिनंदनला घेऊन या, मग अख्खा देश डोसा करत.